अपघात. महामार्गावरील गतिरोधकावर वाहनाचं स्पीड कमी झाल्यानं पिकअप वाहनाला मागून ट्रकनं जोरदार धडक दिली. या चालक व प्रवासी किरकोळ जखमी झाले तर पिकअप वाहनाचं नुकसान झालंय. नवापूर घाट तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका वारंवार होत असल्यानं प्रवासी व वाहनधारकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी खांब चौदर शिवारात महामार्गावरील गतिरोधकावर दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेनं येणाऱ्या पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए पस्तीस बहात्तरचा स्पीड कमी झाल्यावर मागून येणारे ट्रक वाहन क्रमांक टी एस बारा you C zero सहा झिरो चार या वाहनाच्या धडकेनं पिकअप वाहनाचा मागील भागाला जोरदार धडक दिली. या धडकेत पिकअप वाहनाचा मागील भागाचं नुकसान झाले असून यामध्ये साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील ग्रामस्थ हे आपल्या परिवारासह गुजरात राज्यातील काटसवान इथं धार्मिक संमेलनाच्या कार्यक्रमाला जात होते. यावेळी दहा ते बारा जणांना हातापायाला दुखापत व मुकामार लागल्यानं किरकोळ जखमी.